सोलापूर शहर तसेच उत्तर सोलापुरात शालेय प्रमाणपत्रासाठी दिनांक अकरा ते चौदा जून या कालावधीत विशेष शिबिर घेण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली आहे.
इयत्ता दहावी आणि बारावीचा निकाल लागल्यानं पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना जातीचं प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, आर्थिक दुर्बल घटकांचं प्रमाणपत्र, E W S, non creamy layer तसंच इतर शैक्षणिक दाखल्याची आवश्यकता असते. सदरचे दाखले विद्यार्थ्यांना विहित वेळेत देणं आवश्यक आहे. सदरची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी विविध भागात शिबिराचं आयोजन करण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी आदेशित केले आहे. त्या अनुषंगानं सोलापूर शहरातील तसंच उत्तर सोलापूर ग्रामीण भागामध्ये दिनांक अकरा जून ते चौदा जून या कालावधीत महाराजस्व अभियानाअंतर्गत दाखल्याविषयक शिबिराचे एकूण चौदा ठिकाणी आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती तहसीलदार उत्तर सोलापूर निलेश पाटील यांनी दिली.
तहसीलदार उत्तर सोलापूर प्रशासनाच्या वतीने महाराजस्व अभियानांतर्गत विविध प्रकारचे दाखले देण्याचे शिबिर आपण उत्तर सोलापूर सोलापूर शहर व उत्तर सोलापूर तालुक्यातील एकूण चौदा कॉलेजेस व हायस्कूलमध्ये घेण्यात येणार आहे. शिबिराचा कालावधी हा एक एक जून दोन हजार चोवीस ते चौदा जून दोन हजार चोवीस हा राहणार आहे. शहरी भागामध्ये प्रत्येक कॉलेजला दोन दिवस अशा प्रकारचं शिबिर राहणार आहे आणि ग्रामीण जो पोर्शन आहे उत्तर उत्तर सोलापूर तालुक्यातील, तर प्रत्येक ठिकाणी अकरा ते चौदा जून या दरम्यान शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. सर्वांना विनंती आहे की आपणाला जे सर्टिफिकेट आवश्यक आहे ते सर्टिफिकेट आपल्या नजीकच्या कॉलेजमध्ये जाऊन आपण रितसर अर्ज करून प्राप्त करून घ्यावे.